या ठिकाणी समय पेटवून आपलं या ठिकाणी दीप प्रज्वलन झालेलं आहे आणि आपण.
आज दिनांक 21 जून 2024, 10वा जागतिक योग दिन. सप्टेंबर 2014मध्ये माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी संयुक्त राष्ट्र महासभेला आंतरराष्ट्रीय योग दिवस साजरा ठिकाणी साजरा होत आहे. महाविद्यालयाचे प्राचार्य सन्माननीय डॉक्टर दिलीपजी डेरले सर, महर्षी अध्यापक महाविद्यालयाच्या प्राचार्य सौ मोगल मॅडम.
आज सगळ्यांना जागतिक योग दिनाच्या मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. आत्ताच सांगितलं त्या पद्धतीने गेल्या 10 वर्षापासून आजचा दिवस हा जगभरामध्ये योग दिवस म्हणून साजरा केला जातो आणि भारताने ही जी काही देणगी जगाला दिलेली आहे, योगासनं आणि आयुर्वेद, ही मला वाटतं फार महत्त्वाची आहे. त्या दृष्टीने आरोग्य चांगलं ठेवण्यासाठी या दोन्ही गोष्टींची फार गरज ही जगाने ओळखलेली आहे आणि म्हणून आज आपण बघतो की अमेरिका असो, रशिया असो, जगातल्या प्रत्येक देशामध्ये आजचा दिवस हा जागतिक योग दिन म्हणून साजरा केला जातो.
सर, एक मिनिट सर.
ओम. आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. मराठा विद्या प्रसारक समाज संस्थेच्या वतीने, पतंजली योग समितीच्या वतीने, विविध संस्थांच्या वतीने नाशिक जिल्ह्यात हा मुख्य कार्यक्रम आपण या मराठा विद्या प्रसारक समाज संस्थेच्या प्रांगणात साजरा करत आहोत. हा 10वा योग दिवस आहे. तर प्रथमतः पतंजली योग समितीतर्फे मी तुमचं खूप अभिनंदन करतो. संस्थेचे सरचिटणीस आदरणीय नितीनजी ठाकरे साहेब.
उष्मा निर्माण करायची. दोन्ही हात अलगद आपल्या डोळ्यांवर ठेवत हळुवारपणे डोळे उघडायचे. आपण जातोय आता प्रत्यक्ष शीतलीकरणाच्या अभ्यासाकडे. जो शासकीय प्रोटोकॉल आहे त्याप्रमाणे आपण या ठिकाणी सत्राला सुरुवात करतोय. तर आसन सोडायचंय, दोन्ही पाय सरळ करत हळुवारपणे उभं राहायचंय. तर प्रत्येक अभ्यास आपण दोन दोन वेळा घेणार आहोत. सर्वांनी एक श्वास पूरक करत श्वास प्रश्वासाला योग अभ्यासामध्ये अतिशय महत्व आहे. दोन, पुन्हा समोर यायचंय, पुन्हा उजव्या बाजूला. एक, ग्रीवा संचालन म्हटलं जातं याला, मानेचं शीतलीकरण. दोन, पुन्हा एकदा डाव्या बाजूला. एक, मानेमध्ये गॅप असणे, मानेचा आजार, फ्रोजन शोल्डर. दोन, समोर. दुसरा अभ्यास आहे आपला, तोही साधाच आहे. उजवा खांदा उजव्या खांद्यावर टेकवायचा आहे, खांदा उचलायचा नाही. एक, श्वासाला पूरक करत. दोन, आता डावा खांदा डाव्या खांद्यावर. एक, श्वासों के साथ हम सब अभ्यास कर रहे हैं. श्वास पूरक. दो, सुंदर. फिर से एक बार. एक, दोन. दुसरा अभ्यास. आता हात आपल्याला आकाश. दोन, पुन्हा एकदा. एक, स्कंद संचालन, खांदे संचालन, फ्रोजन शोल्डर. खूप मोठी समस्या झालेली आहे फ्रोजन शोल्डरची. दोन, गुडघे वाकू द्यायचे नाही, पाय सरळ ठेवायचे, पाठीमागे बघायचे. दोन, कटी संचालन, उजवा हात डाव्या खांद्यावर, डावा हात पाठीमागे. एक, दोन, पुन्हा डावा हात उजव्या खांद्यावर, कमरेला आणि मानेला मागे फिरवायचे. एक, कमरेसाठीचा व्यायाम आहे, अतिशय महत्त्वाचा. बरेचसे भांडणं होतात खुर्चीसाठी, तर आपली खुर्ची आपणच निर्माण करायची, गुडघेही चांगले राहतील. दोन, पुन्हा एकदा. एक, 2, विश्राम. हे शीतलीकरण. 1. आणि ज्या मुलांची उंची वाढत नाही त्यांच्यासाठीचा अभ्यास आहे ताडासन. 2. दुसरा अभ्यास आहे आपल्याला वा. हे आसन खूप महत्वाचं झालंय आता, मुलांसाठी तर आहेच आहे, ज्येष्ठ नागरिकांसाठी महत्वाचं आहे. अतिरिक्त तणाव कमी करतो, चंचलता कमी करतो, एकाग्रता वाढवतो. 4 अंकात घेणार आहे. इथपर्यंत श्वास घेतलाय, आता श्वास सोडत खाली जायचंय. सावधानी सांगितले, कंबर दुखत असेल तर पुढे वाकू नका. 2. कंबर दुखतंय तर हात गुडघ्यांपर्यंतच न्या. आणि मुलांनी प्रयत्न करायचा आहे आपले हात पायांच्या पंजांना स्पर्श करतील. गुडघे सरळ ठेवत, गुडघे वाकवायचे नाही. 3च्या अभ्यासाला श्वास घेत हात वरती आणायचे. 3 आणि 4. डाव्या पायाला स्पर्श करायचा आहे, डावा हात वरती जाईल. 1. डाव्या हाताकडे बघायचं आहे, गुडघे सरळ ठेवा. त्रिकोणासन. 2. परत जागेवर यायचं आहे, हात असेच. आता डावा हात उजव्या पायाकडे जाईल. 1. उजवा हात वरती जाईल, उजव्या हाताकडे बघतोय आपण. कमरेसाठी, पोटासाठी, बाजूची चरबी आणि शरीराला लवचिक बनवण्यासाठी प्रमाणे दोन्ही हाताने पायाचे पंजे पकडायचे. मेरुदंड सरळ ठेवायचा, म्हणजे पाठीचा मणका ताठ ठेवत, छाती थोडी पुढे काढत, थोडीशी मान मुंडात ठेवत समोर बघायचंय आणि एक दीर्घ श्वास घ्यायचा आहे. भद्रासन. मोठा श्वास घ्यायचा आहे दीर्घ आणि त्याला हळूहळू रेचक करायचं आहे. परत एकदा विश्राम. पाय खोलून द्यायचे. नजर दृष्टी आपली समोर. एक दीर्घ श्वास घ्या. वज्रासन. तर सर्वांना विनंती आहे, ज्यांना वज्रासन येते भोजन झाल्यावर 10 ते 15 मिनिट रात्री या आसनामध्ये बसा झोपण्यापूर्वी. महत्वाचं आसन आहे. पुन्हा एकदा एक दीर्घ श्वास घेऊया. हळूवारपणे श्वासाला बाहेर. अचानक जर मागे आपण मान केली तर चक्कर येतात. पुन्हा एकदा 1, या स्थितीमध्ये उजवा हात डाव्या खांद्यावर जाईल, डावा हात उजव्या खांद्यावर. जी हाताची कैची असते तिथे आपले डोक्याचा स्पर्श करायचा आहे. मान उन्नत करत वरच्या दिशेने बघायचंय. एक श्वास पुरत पोटमध्ये घ्यायचंय आणि वरती बघायचंय. ज्यांना मंडूक आसन करता येत नाही त्यांनी हे आसन करायचं. ज्यांना गोमुख आसन करता येत नाही त्यांनी उत्तान मंडूक आसन करायचंय. डायबेटीस, पाचन संस्था. 2. आता श्वास घेताना प्रथम हात उचलायचे आणि नंतर माथा. 2, वरती यायचंय. श्वासाला सोडत पुन्हा एकदाच करणार आहोत. विश्राम द्यायचा आहे. पुन्हा पाय खोलून द्यायचे. दंडासन स्थितीमध्ये यायचं. बसून हे अंतिम आसन आहे. नंतर मग पोटावर झोपून आणि पाठीवर झोपून काही आसन आहे ते पण करणार आहोत. याला वक्रासन म्हटलं जातं. जे आसन करणार आहे त्याला अर्ध मरीच आसन किंवा वक्रासन म्हटलं जातं. डायबिटीससाठी आणि पोटाच्या आजारासाठी उत्तम आसन आहे. उजवा पाय वळून घ्या. पहिला जो प्रकार करणार आहे साधा करणार आहे आपण, ज्यांना सर्वांना जमेल. डावा हात आपल्या गुडघ्यावर ठेवा, उजवा हात पाठीमागे. या स्थितीत आलो, एकची स्थिती घ्यायची, श्वास घेत उजव्या खांद्यावरून पाठीमागे बघण्याचा प्रयत्न करायचा. एक, पोटाला पीळ द्यायचा आहे. जो हात आपल्या गुडघ्यावर आहे तो पोटाकडे आणायचा आहे, डाव्या बाजूला पोट दाबायचं आहे आणि पाठीमागे बघायचं. बंद करायचे. कपालभाती करणार आहोत. जे नवीन साधक आहे, ज्यांना माहित नाहीये त्यांनी डोळे उघडे ठेवले तरी चालेल. करतोय आपण कपालभाती. सुरुवात सामान्य गतीमध्ये. सामान्य गतीचा वेग आहे 2 सेकंदामध्ये एकदा श्वास बाहेर सोडायचा. कपालभाती. आता मध्यम गती. मध्यम गती एका सेकंदाला एकदा श्वास बाहेर सोडायचा. कपालभातीचे फायदे आपल्याला माहिती आहे, आपण करत राहा. थोडेसे मुख्य फायदे सांगतो मी. मधुमेह, मधुमेहावर अतिशय रामबाण उपाय. ज्याला डायबिटीज आहे त्यांनी अर्धा तास कपालभाती सकाळ संध्याकाळ करायचं आहे. हृदयरोग, हृदयरोगाचे ब्लॉकेज असेल त्यांचे सुद्धा ब्लॉकेज निघून जातात. आणि ज्यांना आपल्या हृदय सदृढ ठेवायचं त्यांनी कायम करायचं. त्यानंतर रक्तातील कोलेस्ट्रॉल, 2 प्रकारचं कोलेस्ट्रॉल असतं, बॅड कोलेस्ट्रॉल आणि गुड कोलेस्ट्रॉल. तर बॅड कोलेस्ट्रॉल नाही, असं याला सावधानीपूर्वक योगाभ्यास करायचा आहे. कपालभाती.
विश्राम द्यायचा आहे कपालभातीला. पुढे सोडायचे आहे. असे 5 आवर्तन करायचे. पुन्हा डाव्या बाजूने घ्यायचं आहे, उजव्या बाजूने सोडा, पुन्हा उजव्या बाजूने घ्या, डाव्या बाजूने सोडा. सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्. ॐ शांती शांती शांती. सर्व सुखी राहो, सर्व निरोगी राहो. तुम्ही मागे म्हणा करणार. मी माझ्या परिवाराच्या प्रती, माझ्या देशाच्या प्रती कटिबद्ध राहणार. मी माझ्या कर्तव्याप्रती कटिबद्ध राहणार. या प्रकारचा संकल्प करायचा आहे आणि प्रत्येकाने प्रयत्न करायचा आहे दररोज योग करण्याचा. आणि पुन्हा एकदा एक विनंती करतो की प्रत्येकाने एक वृक्ष लावण्याचा संकल्प देखील करायचा आहे.
लोगों देखो देखो छा गया है आकाश पर अब तिरंगा, भर भर मन गर्व से है लहरा गया जब तिरंगा। लोगों देखो देखो छा गया है आकाश पर अब तिरंगा। ऐ वतन जननी तूने दिया है जीवन, तूने दिए आराम। जननी तेरा प्यार है मन में, होठों पे तेरा नाम। जननी अब एक ही धुन है, आए तेरे काम. जाग जाग हिंदुस्तान है और जाग जाग हिम्मत है, रास्ते हैं और कारवां है और मंजिलों की चाहत है. जाग जाग हिंदुस्तान है और जाग जाग हिम्मत है, रास्ते हैं और कारवां है और मंजिलों की चाहत है. जाग हिंदुस्तान,
यानंतर विठ्ठलरावचे पर्यवेक्षक श्री शेळके सर यांचे शुभ हस्ते मराठा हायस्कूलचे पर्यवेक्षक श्री रायते सर, पतंजली योग समितीचे सहशिक्षक श्री मेघराज गामणे सर, पतंजली योग शिक्षक श्री राहुल तिडके सर, प्रभाकर खराटे सर येत आहे.
नक्कीच तुझ्यामध्ये आज हिंमत.
योग. योग आहे आरोग्याची क्रांती. नियमित योग केल्याने जीवनात येईल सुखशांती, जीवनात येईल सुखशांती. आज जागतिक योग दिनाच्या निमित्ताने मविप्र संस्थेचे सरचिटणीस आदरणीय ॲडव्होकेट नितीनजी ठाकरे साहेब उपस्थित राहिले. त्यांनी स्वतः विविध प्रकारची योगासने केली आणि सर्वांना योग दिनाच्या शुभेच्छा दिल्या. त्याबद्दल विद्यालय परिवाराच्या वतीनं मी साहेबांचे आभार मानतो. मुख्याध्यापिका सौ.